ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आले. ज्यांनी आपल्याकडे दक्षिणा नियमितपणे पाठवतात त्या मंडळीचे आणि त्यांच्यासाठी तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सुख, शांती, समाधान, आरोग्य लाभावं, तुमच्या सर्व समस्या दूर व्हाव्या आणि तुम्ही सदैव आनंदी राहावं अशी मी प्रार्थना केली. तर मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः या मंत्राविषयी. कारण मी खूप मंडळींना हा मंत्र देतो, हा गुरुमंत्र आहे आपला. तर तो मंत्र दिल्यानंतर काही मंडळी समजा काही जणांना त्याचं समजा त्रास होतो असं काही जणांचं म्हणणं आहे, तर ते त्रास का होतो याबद्दलही सांगूया आणि त्या मंत्राचा प्रभाव काय होतो ते पण सांगूया. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक असा एक मंत्र आहे की ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा. हा मंत्राचा प्रभाव हा वेगळा आहे, त्याच्याबद्दल बोलतो वेगळं आणि याच्याबद्दल वेगळं बोलतो थोडंसं. तर हा जो ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा गुरुमंत्र आहे आपला, आणि हा मंत्र नियमितपणे तो प्रभावी व्हावा, शक्तिशाली व्हावा आणि तो मंत्र उच्चार केल्यानंतर तुमच्या मागील इडापिडा ही काय जी आहेत त्रास ही दूर व्हावे, तुम्हाला सुख समाधान लाभावं, यासाठी दररोजचे दररोज तो आपण मंत्रित करतो, सिद्ध करतो, त्याला पावर देतो. ज्या मंडळीनं आपल्याकडून दीक्षा घेतलेली आहे गुरुमंत्राची, त्या मंडळींसाठी नियमितपणे त्यांचं नाव घेऊन ते केलं जातं. कारण तुम्ही जर मंडळी हा मंत्र करत असाल, माझी दीक्षा घेतलेला, तर हा मंत्र करत असताना तुमच्या नावाने केल्या असल्याने तुम्ही जर सक्रिय असाल दररोज तर तुम्हाला त्याचा चांगला प्रभाव मिळतो. आता काही मंडळी असं असतात की गुरुमंत्र घेतात आणि मग ते त्याचं ते काही डोक्यात तेवढ्यापुरतंच घेतला, त्यावेळेसच केलं काय ते पुन्हा एरी त्याचं विचारायचं नाही काय नाही, त्याच्यामुळं तुम्हाला त्याचा प्रभावही दिसणार नाही आणि काही त्याचा उपयोग पण होणार नाही. ज्या मंडळी मी नियमितपणे हा गुरुमंत्र करतात त्यांना नक्कीच त्याचा अनुभव आहे.
हम्म आणि मी त्यासाठी मी दररोजची दररोज तुम्हाला मेसेज करून टाकत असतो की ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. टाकतो का नाही? का टाकतो? हे काय टाइमपास नाही, लक्षात घ्या, हे टाइमपास नाही आहे की तुम्हाला त्या मंत्राची आठवण करून द्यायची, त्यामागचा उद्देश आहे. आणि तुमच्या तोंडून तो नकळतपणे यावा. हं? तुम्ही तो मंत्र तुम्ही नुसतं असं पाहता, ढकलून देता आणि डिलेट मारून टाकता. डिलेट मारलेलं बी कळतं मला. हं? तुमच्या मोबाईलमध्ये जास्त हे होतो ना, डाटा तयार होतो ना. नाही मारणं ठीक आहे, पण म्हणून टाकू शकतात ना तुम्ही. हे मंत्र तुमच्या मोबाईलचा डाटा म्हणजे वाढवण्यासाठी नाही, अगर तुमचं ते जास्त भरण्यासाठी नाही देत मी. तुम्ही ठेवू नका, मी म्हणत नाही ठेवा म्हणून, पण तुम्हाला ते आठवण करून देतो दररोजचे दररोज. हं? दररोजचे दररोज तुम्ही ते म्हणावं आणि तुम्हाला त्याचा फायदा व्हावा यासाठी तो मंत्र असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ही तुमच्या तोंडून यायला पाहिजेत नाही मंत्र. तुम्ही त्याच्याकडे बघायला तयार नसतात ना. पण सगळे तसे नाहीत बरं का, खूप मंडळी आहेत की ती प्रतिसाद देतात मला. माझ्या अगोदर तेच मला मंत्र पाठवतात. माझ्याकडून तर कधी कधी उशीर होतो, कधी कधी म्हणजे दररोजच होतो मला उशीर. त्याच्या अगोदर मला पहाटेच पडतात, कोणी कोणी तर चार वाजताच टाकून देतो मला. एवढे पण आहेत मंडळी चांगल्या की मी उठायच्या अगोदर, मी मंत्र यायच्या अगोदर त्यांचे मंत्र आलेले असतात मला. त्यांचं कौतुक वाटतं मला. तर असो, आता हे मंत्र त्याबद्दल बोललो. आता एक दुसरा मंत्र आहे, ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीर बाधा निवारण कुरु कुरु स्वाहा. हा मंत्र थोडा विचित्र आहे बरं का. काही मंडळींना याचा त्रास होतो, खूप मंडळींना होतो. त्याचं कारण काय, ज्या वेळेस तुम्ही हा मंत्र उच्चार करता आणि तुम्हाला जर भूतबाधा, बाह्यबाधा, कुठली करणी धरणीचा काही जर त्रास असेल आणि तुम्ही जर हा मंत्र उच्चार करत असाल तर ते नक्कीच तुम्हाला त्रासदायक ठरतो. का त्रासदायक? तुम्ही ज्यावेळेस मंत्र हा उच्चार करता मंत्राचा, त्यावेळेस त्याच्यात तुमच्या शरीरामध्ये जी बाधा आहे, जी शक्ती आहे, निगेटिव्ह ऊर्जा आहे, बाधित ऊर्जा आहे, ते बाहेर काढताना ते मंत्र काम करायचं करतो, त्यातलं बाहेर काढण्याचं थोडक्यात काढताना तुम्हाला त्रास होतो ना, ते मंत्रानं जी शक्ती ती काढते बाहेर तुमच्या शरीरातलं, त्यावेळेस तुम्हाला त्रास होतो. मग तुम्ही मंडळी म्हणतात की आम्ही तुमच्याकडून आम्ही हा मंत्र घेतला आहे परंतु आम्हाला खूप त्रासच होईल. हे त्रास होणारच, कारण तुमच्यामध्ये ज्यावेळेस ही दूषित ऊर्जा जी आहे हं? भूतबाधेची असेल, कुठलीही ऊर्जा असेल, नजर असेल, नजर लागलेली असेल, मग ते बाहेर निघताना तुम्हाला त्रास होणारच ना हो. आता समजा आपल्याला काटा घुसला आहे, त्याच्या वेदना होतात, पण ते ज्यावेळेस आपण चिमट्यानं काढायला जातो त्यावेळेस तुम्हाला थोड्या वेदना होणारच. हं? त्या सहन करावंच लागतील ना तुम्हाला. तुम्ही लगेच मंत्र बंद करता, तुम्ही सोडायचं काढायचं, मग तुमच्या त्या शरीराला त्या ऊर्जेला बरं वाटतं, बरं झालं मंत्र. मंत्र बोलल्यानंतर जी मधलं जी बाधा आहे, समजा आपण भूत लागलं म्हणतो, ते बाहेर निघताना नीट निघत नाही ना ते. हं? समजा एखाद्या आपल्या घरामध्ये माणूस घुसलो, आपण त्याला बाहेर काढायला लागलो तर ते काही गपचीप जातं का? बंदुकीचा धाक दाखवतो, गोळ्या झाडतो, हं? हं? भीती घालतो, काही करतो ना, काहीतरी आपलं नुकसान करायला प्रयत्न करतोच ना, पण बाहेर जातो आपले, आपण जर त्याच्यावर शस्त्र उभारलं तर. तसं एक शस्त्र ही एक प्रकारचं मंत्र, तुमच्या शरीरात झालेली बाधा दूर करण्याचं हे शस्त्र आहे मंत्र. आणि मंत्र हे तसं आहे, दे देवता, मी म्हटलं देवता एक ऊर्जा आहे, लक्षात घ्या. शिवशक्ती दोन्हीच्या मिळून तयार झालेली जी ऊर्जा आहे ती मी मिळवलेली ऊर्जा आहे, एक शक्ती आहे. कारण मी खूप खूप मंत्र जप करतो, खूप म्हणजे खूप, त्याला मर्यादा नाही. मी दररोज म्हटलं ना, चार चार तास लागले मला आता तुमच्या ज्या समस्या सोडण्यासाठी मंत्र उच्चार करावा लागतो ना, चार तास जातात माझे, रात्री सात ते दहा अकरा वाजायला येतं. हम्म? मग तेवढे मी ऊर्जा म्हणजे दररोजचे दररोज केलं असं त्याच्यामध्ये एक पॉवर निर्माण करतो ना, आणि ती पॉवर काही गपचीप बसणार आहे की तुम्हाला? ते काम दाखवणारच ना हो. म्हणून तुम्ही ज्यावेळेस हा मंत्र उच्चार करता त्यावेळेस अशा गोष्टी होणारच, पण तुम्ही घाबरून जायचं नाही. हं? तुम्हाला जर कुठला त्या प्रकारे आजार असेल, मानसिक आजार असेल, कुठली बाधा झाली असेल तर जरूर मंत्र उच्चार करायचा. फक्त तुम्ही मंत्र करण्यापूर्वी मला संपर्क करावा लागतो, कारण असं परस्पर करू नका. काही मंडळी मंत्र मी सांगतो, आता समजा मी काय ओम नमो ओंकारेश्वर देवता आहे शरीर बाधा निवारण करू करू असं ऐकलाय तुम्ही, लिहून घेतला बी, हं? पण तो लिहून घेऊन तुम्ही करायला लागलात तर तसं करू नका. ते मला सांगा, तुमचं नाव पाठवून द्या व्हॉट्सअपला, अगर फोन करून सांगा, कारण तुमच्या नावानं तो मंत्र सिद्ध करावा लागतो आणि तो मंत्र सिद्ध केल्यानंतरच तुम्हाला धोका होत नाहीये. हं? आता समजा एखादं काही वस्तू तुमच्याकडे अगर काही दिलं तुम्हाला चालवायला, तुम्हाला त्याच्याविषयी माहिती आहे का काही? नाही ना, मग तुम्हाला ते दुखापत होऊ शकते, त्याचा काहीतरी विपरीत परिणाम होऊ शकतो, त्याची माहिती तर तुम्हाला घ्यावं लागेल.
म्हणून तुम्ही परस्पर हा मंत्र कधी उच्चार करू नका. तुम्हाला जर त्रास असेल, भूतबाधेचा त्रास असेल, करणीधरणीचा त्रास असेल, काही असेल तरी मला सांगा, तुम्ही मंत्र द्या म्हणा शरीरबाधा निवारणचा, आणि मग तुम्ही तो मंत्र चालू करायचा. असं परस्पर करू नका. परस्पर केल्यानंतर तुम्हाला त्रास कंपल्सरी होणार म्हणजे होणार. हं? विचारून करा. तर हा मंत्र म्हणजे तुम्हाला फार प्रभावशाली, कारण ती दररोजची दररोज सुद्धा केला जातो, दररोजची दररोज त्याच्यामध्ये ऊर्जा घातल्या जाते, दररोज घालावं लागतं ते, एक दिवस खंडित नाही ते. हं? खूप मंडळीचे माझ्याकडे नावं येतात, आम्हाला त्रास होतोय, आमच्या नावाने मंत्र सिद्ध करून द्या. मग मला त्याच्यामध्ये पण वेळ जातो माझा, त्यांच्या नावाने मंत्र सिद्ध करावा लागतो आणि त्यांना पाठवावा लागतो. मग मग ही दररोजचे दररोज माझे उच्चार होतात ना, त्यावेळेसच ही मंत्र पावर दाखवतो आपली प्रभावशाली. जसं का ओम नमः शिवाय हा मंत्र सहज आपण कुठेही कसंही घेतलं तरी एवढा काही त्रास त्रास होणार नाही तुम्हाला. परंतु ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र दररोजची दररोज सिद्ध केला असल्यामुळे तुम्हाला त्याचा चांगला परिणाम बी होतो आणि वाईट परिणाम पण होतो. तुम्ही जर त्याचा गैरमार्गाने वापर केला तर वाईट परिणाम होतो, बऱ्याचशा गोष्टी होतात त्याच्यावरून. पण तुम्ही एकदम श्रद्धेनं हा मंत्र उच्चार करावा आणि अनुभव घेऊन पाहावा. हं? खूप मंडळांचं काही म्हणजे महत्त्व माहीत नाही, मग त्यांना काय होतं, त्या मंत्राचा उलटा त्रास होतो. घरामध्ये वातावरण, त्यांचे मानसिक संतुलन बिघडतं, हं? मन स्थिर राहत नाही. विचित्र मंत्र आहे हा तो, म्हणून मला सांगावं लागतं. नुसतं म्हणायचं म्हणून म्हणायचं, मग उलटंच उलटं. हा मंत्र सिद्ध केलेला असल्यामुळे, त्याच्यात पावर असल्यामुळे तुम्हाला हा मंत्र सुरुवातीला सकाळी पूजा करताना देवाची तिथं पूजा केल्यानंतर बोलावंच लागेल, रात्री झोपण्यापूर्वी बोलावं लागेल, म्हणजे तो व्यवस्थित काम करतो. हं? कारण खूप मंडळीचे असे प्रश्न आलते की हा मंत्र केला तर आम्हाला त्रास होईल, असं होईल, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तर कृपया विनंती तुम्हाला की हे दोन्हीही मंत्र ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः आणि ओम नमो ओंकारेश्वर देवताय शरीरबाधा निवारण कुरु कुरु स्वाहा हे मंत्र तुम्हाला करण्यापूर्वी, तुम्ही करण्यापूर्वी मला विचारून तुमच्या नावाने सिद्ध करूनच घेऊनच सुरुवात करावी, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम येथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समा.